शेतकरी मित्रांनो, थांबा जरा. आज जर तुम्ही नवीन गहू विकायला जाणार असाल आणि हा व्हिडिओ पाहिला नाही तर कदाचित तुम्हाला हजारो रुपयांचा तोटा होऊ शकतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Aditya Marathi Update चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत, नवीन गहू बाजारात आला आहे, आज काय भाव मिळतोय, कोणत्या मार्केटमध्ये दर जास्त आहेत आणि गहू आताच विकावा की थांबावं. शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यातील अनेक बाजार समित्यांमध्ये नवीन गहू आवक सुरू झालेली आहे. नवीन गहू असल्यामुळे काही ठिकाणी गहू ओलसर आहे, म्हणून दरामध्ये थोडंफार तफावत पाहायला मिळते. पण ज्या शेतकऱ्यांचा गहू स्वच्छ, कोरडा आणि चांगल्या प्रतीचा आहे त्यांना व्यापारी चांगला भाव देत आहेत. आजचा साधारण भाव पाहिला तर नवीन गहू दोन हजार दोनशे ते दोन हजार सहाशे प्रति क्विंटल हा दर मार्केटमध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, महत्त्वाची सूचना, जर तुमचा गहू ओलसर असेल तर आताच विकू नका. दोन ते तीन दिवस नीट वाळवून मग मार्केटमध्ये न्या, कारण ओलसर गहू नेहमीच कमी दराने घेतला जातो. आणि जर तुमचा गहू पूर्णपणे तयार असेल आणि पैशाची गरज असेल तर आजच्या दरात विक्री करायला काहीही हरकत नाही. शेतकरी मित्रांनो, दररोज असेच बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे व्हिडिओ दर दररोज येत राहतात.